वृषभ राशी दिवाळीपूर्वी तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे घडणार आहे. वृषभ राशीचा सुवर्णकाळ सुरू होत आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीचा अधिपती ग्रह शुक्र हा ऐश्वर्य, प्रेम, सौंदर्य आणि भौतिक सुखांचा कारक मानला जातो. गेल्या काही महिन्यांपासून या राशीच्या जातकांना आयुष्यात अनेक चढउतार, मानसिक ताण, आर्थिक ओझं आणि नात्यांमधील ताणतणाव अनुभवायला मिळाले होते. परंतु आता ब्रह्मांडाची ऊर्जा पूर्णपणे बदलत आहे. दिवाळीपूर्वी म्हणजेच आगामी काही आठवड्यांमध्ये वृषभ राशीच्या जीवनात एक निर्णायक वळण येणार आहे. ही फक्त बदलाची वेळ नाही, तर तुमच्या जीवनातील सुवर्ण काळाची सुरुवात आहे. खाली दिलेले मुद्दे या परिवर्तनाची संपूर्ण कहाणी सांगतात. एक. ग्रहस्थितीचा निर्णायक बदल, नशिबाच्या नव्या अध्यायाची सुरुवात. सध्या शुक्र, गुरु आणि बुध हे तीन प्रभावी ग्रह तुमच्या राशीशी थेट संपर्कात येत आहेत. शुक्र हा तुमचा अधिपती ग्रह असल्यामुळे त्याचा प्रत्येक हालचालीचा प्रभाव दुप्पट असतो. तो जेव्हा स्वतःच्या राशीत म्हणजेच वृषभ किंवा तुला राशीत मजबूत होतो, तेव्हा जातकाच्या जीवनात ऐश्वर्य, प्रतिष्ठा, सन्मान आणि सामाजिक ओळख वाढते. गुरु तुमच्या आर्थिक आणि कर्मस्थानावर दृष्टिक्षेप टाकत असल्याने कामात स्थैर्य आणि वाढ दोन्ही मिळणार आहेत. बुध या काळात तुमचं विचारशक्ती आणि व्यवहार कौशल्य वाढवणार आहे. म्हणजेच तुम्ही जे बोलाल, विचाराल आणि ठरवाल ते वास्तवात घडेल. या त्रिग्रही ऊर्जेमुळे दिवाळीपूर्वी तुमचं संपूर्ण जीवन दिशा बदलेल. दोन. आर्थिक स्थैर्य आणि संपन्नतेचा कालखंड, पैशाचा प्रवाह वाढणार. गेल्या काही महिन्यात वृषभ राशीचे अनेक जातक आर्थिक अस्थिरतेमुळे चिंताग्रस्त होते, पण आता धनस्थानात शुभग्रहांची उपस्थिती निर्माण होत आहे. शुक्र आणि गुरुचा एकत्र परिणाम म्हणजे शुभलाभ योग. तुम्ही घेतलेले आर्थिक निर्णय आता योग्य ठरतील. ज्या व्यवहारांमध्ये अडथळे आले होते ते अचानक पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ किंवा बोनस मिळण्याची शक्यता आहे. स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांसाठी ग्राहकांची संख्या वाढेल, तसेच नवीन करार मिळतील. पैशाचा प्रवाह पूर्वीपेक्षा स्थिर आणि मजबूत होईल. हा काळ मागे बघू नका, पुढे गुंतवा असं सांगतो. तीन. करिअर आणि व्यवसायात प्रगतीचा विस्फोट, मेहनतीचे फळ मिळणार. तुमच्या दशमभावात गुरुची दृष्टी पडत असल्याने व्यावसायिक क्षेत्रात मोठी वाढ दिसून येते. ज्यांना नोकरीत बदल हवा होता त्यांना योग्य संधी मिळेल. काहींसाठी बढतीचा योग आहे. उच्चपदस्थ व्यक्तींशी संबंध वाढतील आणि तुमच्या मताला वजन मिळेल. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांसाठी ही वेळ ब्रँड तयार करण्याची आहे. नाव, प्रतिष्ठा आणि ग्राहकांचा विश्वास मिळेल. काही जातकांना परदेशी बाजारपेठेत पाऊल ठेवण्याची संधी मिळू शकते. हा काळ तुमच्या दीर्घकालीन स्थैर्याची पायाभरणी करतो. जे काम तुम्ही गेल्या वर्षभरात घडवून आणले त्याचे फळ आता लाभणार आहे. चार. नातेसंबंध आणि भावनिक जीवन, शांतता, समजूतदारी आणि नव्या बंधनांची निर्मिती. वृषभ राशीचे लोक प्रेमात स्थिर असतात, पण भावनांमध्ये अडकतात. गेल्या काळात नात्यांमध्ये थोडा दुरावा किंवा गैरसमज निर्माण झाला होता, पण दिवाळीपूर्वी शुक्राच्या कृपेने भावनिक संतुलन परत येईल. विवाहितांसाठी पतीपत्नीमधील संबंध सुधारतील, संवाद वाढेल आणि एकत्र निर्णय घेण्याची प्रवृत्ती वाढेल. प्रेम संबंधात असणाऱ्यांना नात्याची पुढील पायरी गाठण्याची संधी मिळू शकते.
काहींसाठी विवाह किंवा साखरपुड्याचे योगही दिसतात. कुटुंबातील मतभेद मिटतील आणि घरात शांततेचं वातावरण निर्माण होईल. पाच. आरोग्य आणि मानसिक संतुलन, नव्या ऊर्जेचा जन्म. गेल्या काही महिन्यात आरोग्याच्या बाबतीत असंतुलन होतं, ताण, निद्रानाश, शारीरिक थकवा किंवा मनातली भीती. पण आता तुमच्या षष्ठभावावर शुभग्रहांचा प्रभाव निर्माण होत आहे. याचा अर्थ आरोग्य पुन्हा स्थिर होईल. योग, प्राणायाम, चालणे किंवा सकाळी सूर्योदयानंतर सूर्याला अर्घ्य देणे या सवयींचा परिणाम त्वरित जाणवेल. मानसिक स्पष्टता आणि एकाग्रता वाढेल. दिवाळीपूर्वी शरीर आणि मन दोन्ही रिसेट होतील. जणू काही नवीन जीवनशक्तीचा प्रवाह सुरू झाला आहे असं वाटेल. सहा. आत्मविश्वास आणि आध्यात्मिक जागृती, स्वतःवर विश्वास ठेवण्याची वेळ. शुक्र आणि गुरुचा संयोग हा केवळ भौतिक संपन्नता देत नाही, तर आत्मिक उन्नतीही घडवतो. हा काळ तुम्हाला आतून मजबूत बनवेल. मी काही करू शकतो हा आत्मविश्वास पुन्हा निर्माण होईल. ध्यान, मंत्र जप किंवा प्रार्थना केल्यास मनातील गोंधळ कमी होईल आणि निर्णय क्षमता वाढेल. काही जातकांना आपल्या जीवनातील दैवी उद्देश कळेल, म्हणजेच आपण का जन्मलो, आपलं ध्येय काय आहे याचं उत्तर अंतर्मन देईल. हा काळ तुम्हाला ब्रह्मांडाशी जोडतो आणि स्वतःचा खरा स्वभाव ओळखायला शिकवतो. सात. घर, जमीन आणि संपत्ती स्थैर्याचे प्रतीक बनणार. घर, संपत्ती, वाहन किंवा स्थावर मालमत्तेशी संबंधित काही मोठे निर्णय या काळात घेतले जातील. काही जण नवीन घर खरेदी करतील किंवा जुनं नूतनीकरण करतील. काहींसाठी दीर्घकाळ प्रलंबित असलेले जमीन व्यवहार पूर्ण होतील. कुटुंबातील वाद किंवा मालकी हक्कांवरील तणाव मिटतील. घरात सुखशांती आणि समृद्धी वाढेल. दिवाळीच्या सुमारास लक्ष्मीपूजन करताना त्या नव्या ऊर्जेचा अनुभव खरोखर जाणवेल. घरात धनलक्ष्मी आणि गृहलक्ष्मी दोन्हींची कृपा एकत्र येईल. आठ. दिवाळीपूर्वीच्या शुभ तारखा आणि ग्रहयोग. योग्य वेळेला योग्य कृती करा. बारा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान शुक्र आणि गुरुचा सन्मुख योग तयार होईल, ज्यामुळे आर्थिक आणि वैवाहिक जीवनात शुभ परिणाम होतील. एकवीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान बुध तुमच्या लाभ भावात प्रवेश करेल. हा काळ करिअर निर्णय, गुंतवणूक आणि व्यवहारासाठी उत्तम आहे. या दोन काळात घेतलेले निर्णय दीर्घकालीन लाभ देतील. नवी नोकरी सुरू करायची असल्यास, व्यवसाय विस्तार करायचा असल्यास किंवा नवीन नातं बांधायचं असल्यास या काळात पाऊल उचला. नऊ. ब्रह्मदेवाची योजना आणि नियतीचा बदल. अंधारातून प्रकाशाकडे प्रवास. कधीकधी जीवन थांबतं कारण ब्रह्मांड तुमचा मार्ग बदलतं. वृषभ राशीसाठी हीच ती वेळ आहे. ज्या गोष्टी गेल्या काळात हरवल्या वाटल्या त्या आता दुप्पट रूपाने परत येतील. हे तुमचे कर्माचे फळ आहे. जे तुम्ही गमावले त्याची रिकामी जागा आता भरून निघेल. ब्रह्मदेवाने तुमच्या नशिबात नव्या संधींचा अध्याय लिहिला आहे. हाच अध्याय तुमचं पुनर्जन्मासारखं आयुष्य सुरू करणार आहे. दहा. शुभ उपाय लक्ष्मीप्राप्ती आणि मानसिक समाधानासाठी. एक. शुक्रवारी लक्ष्मीपूजन करून पांढऱ्या फुलांनी देवीला प्रसन्न करा. दोन. दररोज सकाळी ओम श्रीम हरीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा किमान अकरा वेळा जप करा. तीन. चांदीचा छोटा नाणे किंवा लक्ष्मीचा फोटो पर्समध्ये ठेवा, पण त्याला आदराने ठेवा. चार. शुक्रवारच्या दिवशी गरिबांना पांढरे कपडे किंवा साखरेचा प्रसाद दान करा. पाच. घरात दक्षिण दिशेला मिठाचे पाणी ठेवून नकारात्मक ऊर्जा शोषून घ्या. हे उपाय फक्त श्रद्धेचे नसून ग्रहांच्या ऊर्जेला तुमच्या बाजूनी काम करण्यास प्रवृत्त करतात. वृषभ राशीच्या जीवनातील सुवर्ण अध्यायाचा प्रारंभ.
वृषभ राशीचा हा काळ फक्त बदलाचा नाही, तर भाग्याच्या पुनर्जन्माचा आहे. दीर्घकाळ तुम्ही ज्या गोष्टींसाठी संघर्ष केला, ज्या स्वप्नांसाठी रात्रंदिवस प्रयत्न केले, त्याचे बीज आता फळ देणार आहे. हा तो क्षण आहे जेव्हा ब्रह्मांड तुमच्याकडे वळून म्हणतं, आता तू तयार आहेस तुझे कर्म पूर्णत्वाला नेण्यासाठी. गेल्या काही वर्षांपासून तुमच्या जीवनात झालेल्या संघर्षांनी तुम्हाला आतून घडवलं आहे. त्या संघर्षाचा हेतू होता तुम्हाला मजबूत बनवणे, कारण जे सुवर्णकाळ येत आहे त्यासाठी तुम्हाला परीक्षांनी तयार केलं गेलं होतं. हाच तो टप्पा आहे जिथे तुमचे परिश्रमाचे फळ, तुमचे नशीब आणि ब्रह्मांडाची योजना हे तिन्ही एकाच रेषेवर येतात. हा काळ केवळ भौतिक यशाचा नाही, तर आत्मिक उन्नतीचाही आहे. तुमचे जीवन आता स्थैर्य, समृद्धी, प्रेम आणि मानसिक शांती या चार स्तंभावर उभं राहील. जिथे एकेकाळी अंधार होता तिथे आता स्थिर प्रकाश दिसेल. जिथे तुटलेपणा होता तिथे जोड निर्माण होईल. जिथे निराशा होती तिथे नव्या आशेचा अंकुर उगवेल. शुक्र तुमचा अधिपती ग्रह असल्याने हा काळ तुमच्या व्यक्तिमत्वात जादू निर्माण करणार आहे. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, तुमच्या विचारांना मान्यता मिळेल आणि तुमचे अस्तित्व पुन्हा समाजात तेजाने झळकेल. गुरु आणि बुधनच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे तुमचे जीवन दिशादर्शक ठरणार आहे. दिवाळीपूर्वी तुमचे नशीब जणू नव्याने लिहिले जात आहे आणि हे लेखन ब्रह्मदेव स्वतः करत आहेत. तुम्ही ज्या मार्गावर चालला तो योगायोग नव्हता. प्रत्येक पाऊल, प्रत्येक संघर्ष, प्रत्येक थांबा हा पुढील मोठ्या यशासाठी होता. आता त्या सगळ्याचं फळ अचानक पण योग्य वेळी मिळणार आहे. दिवाळी ही फक्त प्रकाशाची नव्हे, तर नव्या अध्यायाची सुरुवात आहे आणि या दिवाळीत वृषभ राशीच्या आयुष्यातील सुवर्णकाळाचा दीप प्रज्वलित होणार आहे. म्हणून या काळात स्वतःवर विश्वास ठेवा. जो विश्वास गेल्या काही काळात ढळला होता तो पुन्हा निर्माण करा, कारण ब्रह्मांड जेव्हा कोणाला वर न्यायचे ठरवतं तेव्हा परिस्थिती, वेळ आणि लोक सगळं त्याच्या बाजूने काम करतं. तुमचे नशीब आता झोपलेले नाही, ते जागं झाले आहे, सज्ज झाले आहे आणि तुमच्याकडे येत आहे सुवर्ण मार्गावर तेजाच्या पावलांनी. वृषभ राशीचा हा सुवर्णकाळ फक्त शुभ नाही, तर दिव्य आहे. तो तुमचे कर्मफळ देण्याचे आणि तुमच्या आयुष्याला तेजाने भरून टाकण्याचा काळ आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.